ही कविता म्हणणार आहोत. म्हणूया सर्वांनी, चला.
आपल्या शिस्त लावू, नियमांचे पालन करू, शाळेची वेळ पाळायला हवी, दंगा मस्ती टाळायला हवी, लावून अभ्यास करू, स्वच्छतेवर भर देऊ, पाण्याचा वापर जपून करू, एकमेकांना सहकार्य करू, मदत करू,
शाळेची मन लावून अभ्यास एकमेकांना सहकार्य करू, प्रगतीची ही वाट धरू, लहान मोठ्यांचा आदर करू.
करू.
कोणत्या नियमांचे पालन करायला हवे असे गाण्यात म्हटले आहे, तर मला प्रत्येकानं एकेकानं उत्तर द्यायचं आहे. सुमित,
शाळेची वेळ पाळायला हवी.
वीरेंद्र,
मन लावून अभ्यास करू.
आदित्य,
लहान मोठ्यांचा आदर करू.
आर्या.
लहानांना
हा, लहानांना काय?
मदत करू.
हा, लहानांना एकमेकांना
एकामेकांना सहकार्य करू. स्वच्छ पाण्याचा वापर जपून करू. स्वच्छतेवर भर देऊ. दंगा मस्ती टाळायला हवी.
बघा, हे जे नियम सगळे आहेत, आता हे नियम तुम्ही सांगितले मला या गाण्यामध्ये सांगितलेले, पण आपल्याला वर्गात सुद्धा हे नियम तयार करायचे आहेत.
1 2 1 2 1 2 2 1 2.
एक वालीकडे चला, दोन वालीकडे चला. आता आपण दोन गट केले आहेत, एक सुमितचा गट आहे आणि एक आदिराजचा गट आहे. तर तुमच्या गटामध्ये आपण काय करायचं, आता वर्गामध्ये कोणते नियम पाळायचे ते तुम्ही तयार करायचे आणि प्रत्येक गटानं काय करायचं, पुढे येऊन सांगायचे की बाबा हे नियम आपल्याला पाळायचे आहेत.
दंगा मस्ती टाळायला हवी, स्वच्छतेवर भर देऊ, लहान मोठ्यांचा आदर करू, अभ्यास नियमित पूर्ण करू, वर्गात शांतता राखूया, वर्गात कचरा टाकू नये, एकमेकांना मदत करू, नियमित खरे बोलूया, लहानांना मदत करूया.
छान, तुमचं सांगा चला, आहे तेवढं सांगा चला.
मॅडम अजून लिहित राहिलंय. अभ्यास नियमित पूर्ण करूया, वर्गात शांतता राखावी, वर्गात स्वच्छता राखूया, शाळेची शिस्त पाळूया, दंगा मस्ती टाळायला हवी, लहानांना मदत करू, पाण्याचा वापर जपून करूया.
बरं, ठीक आहे. आता तुम्ही जे सांगितलेले नियम आहेत ते आपण फळ्यावर लिहूया आणि काय करूया, ते नियम आपण वर्गामध्ये चार्ट करून लावूया.